नमस्कार, मी कैलास श्रीरंग भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्रभाग क्रमांक सदतीस अ, धनकवडी कात्रज डेअरी या प्रभागातून पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. पक्षाने जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थ होऊन आणि मी केलेल्या कामांची पावती म्हणून पक्षाने दिलेली माझ्यावरती जबाबदारी दोन हजार सातपासून या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विविध ठिकाणी विविध विकास कामे झालेली आहेत. झालेल्या विकास कामांमध्ये या ठिकाणी शरदचंद्र पवार बहुउद्देशीय हॉल असेल, त्या ठिकाणी स्वर्गीय विलासरावजी तांबे सरकारी दवाखाना असेल, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणचे असलेले सोसायट्यांमधले उद्याने असतील, त्याचप्रमाणे सोसायट्यांमधले असलेले रस्ते असतील, अनेक ठिकाणचे असलेले लहान मुलांना चिल्ड्रन पार्क असतील, अशा प्रकारचे विविध विकास कामे या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते विशाल भाऊ तांबे यांच्यामार्फत या ठिकाणी झालेले आहेत. ज्या काही गोष्टी अजूनही या ठिकाणी करायच्या राहिल्या आहेत त्या का करण्यासाठी म्हणून पुढे पक्षाने आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे. यामध्ये राहिलेली बरीचशी अजून काही विकास कामे आहेत जे की ह्या पुढच्या काळामध्ये करायची आहेत आणि ती कामे करण्याच्यासाठी म्हणून जो पक्षाने माझ्यावरती विश्वास दिलेला दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र होऊन आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा करू आणि रस्त्यावरती उतरून काम करू. आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करू, नव्हे की जनतेचे साहेब होणार नाही. आम्ही जनतेचे सेवक म्हणून या ठिकाणी आम्ही काम करू आणि ती काम करण्याची संधी या मतदारांनी धनकवडी कात्रज डेअरी या प्रभागातील मतदारांनी जर आम्हाला दिली आणि तर आम्ही या संधीचं सोनं करू आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्यास आम्ही तयार आहोत. आणि आपणास या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की मी कैलास श्रीरंग भोसले आणि माझे इतर तीन सहकारी यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं.
काम करत आलोय, काम करत राहू.